नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये किंवा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता असा अगदी झटपट होणारा पदार्थ बनवतोय. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी अख्खा मसुरा घेतलाय, तो काढून घ्यायचा. तर इथे मी हा पदार्थ दोन ते तीन जणांसाठी बनवता येईल एवढं प्रमाण सांगितलं आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर प्रमाण वाढवू शकता. आता हा मसुरा तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मसुरा मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा अख्खा मसुरा पंधरा ते वीस मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तुम्ही रात्रभर सुद्धा भिजवून घेऊ शकता किंवा दहा मिनिटं गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवूयात आणि हा अख्खा मसुरा भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून देऊयात. तर इथे मसुरा पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेतला आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की आता यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. हा पदार्थ बनवताना तेलाचाच वापर करायचा आहे, तुपाचा वापर करू नका. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आणि आता हे खडे मसाले सुद्धा तेलामध्ये एक अर्धा मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबतच तीन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. ते कुटून घेतलेले लसूण आणि हिरवी मिरची यामध्ये घालायचे आणि हिरवी मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. या ठिकाणी हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी किंवा जास्त वापरू शकता. मी घेतलेली हिरवी मिरची थोडीशी तिखट होती, त्यामुळे या ठिकाणी मी तीनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर इथे लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि आता हा कांदा सुद्धा मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे कांदा सुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो टोमॅटो सुद्धा घालायचा आणि टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. मिठाला सुटणाऱ्या पाण्यामुळे टोमॅटो पटकन भाजला जातो आणि छान मौसूदही होतो. तुमच्याजवळ जर वेळ असेल तर तुम्ही मीठ न घालता सुद्धा टोमॅटो भाजून घेऊ शकता. तर इथे मध्यम आचेवरती टोमॅटो सुद्धा छान मौसूद होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर. धणे पावडर नसेल तर तुम्ही अख्खे धणे हिरवी मिरची आणि लसणासोबत खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर आणि इथे मी अर्धा चमचा पुलाव मसाला घातला आहे. त्यासोबतच एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा.
आणि आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तुमच्याजवळ जर पुलाव मसाला नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे सर्व साहित्य मी पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. आता यामध्ये आपण जो अख्खा मसुरा भिजवून घेतला होता तो घालायचा. तर इथे तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस मिनिटांमध्येच अख्खा मसुरा अगदी छान भिजलाय. त्यातील सर्व पाणी निथळून काढले आणि अख्खा मसुरा या मसाल्यामध्ये घातलाय. आता हा मसुरा मसाल्यासोबत मिक्स करायचा आणि मध्यम आचेवरती एक दोन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे अख्खा मसुरा भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एक दोन ते तीन मिनिटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. तर इथे हा मसुरा आपल्याला फक्त थोडा वेळ वाफवून घ्यायचा आहे, त्यामुळे मी यामध्ये फक्त अर्धी वाटी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर मसुरा मिक्स करून घ्यायचा. कुकरवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा अख्खा मसुरा एक चार ते पाच मिनिटं छान असा वाफवून घ्यायचा. तर इथे मी झाकण ठेवताना कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घेतली आहे, त्यानंतरच ते झाकण कुकरवरती ठेवले. तर इथे चार ते पाच मिनिटं अख्खा मसुरा मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असा वाफवून घेतलाय. आता मसुरा पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मी अख्खा मसुरा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतले आहेत. तर इथे मी हे तांदूळ जे रेग्युलर भात बनवण्यासाठी वापरतात तोच घेतलाय. हा मी घेतलेला तांदूळ बासमती तुकडा आहे. तुम्ही बिर्याणी पुलावसाठी जो तांदूळ वापरतात तो सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे हा तांदूळ मी घेऊन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. पाण्यामध्ये तांदूळ मी भिजत ठेवला नव्हता, धुवून घेतलाय आणि लगेच वापरलाय. आता हा तांदूळसुद्धा भाजून घेतलेल्या सर्व साहित्यासोबत मिक्स करायचा आणि दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती पुन्हा परतून घ्यायचा. तर इथे तांदूळसुद्धा सर्व साहित्यासोबत एक दोन ते तीन मिनिटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी अख्खा मसुरा आणि तांदूळ घेण्यासाठी एकाच वाटीचा वापर केला होता. आता त्याच वाटीने मोजून मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथे या वाटीने एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी अख्खा मसुरा घेतलाय. आता याच वाटीने मोजून यामध्ये अडीच ग्लास पाणी घालायचं. तर इथे मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. बाकी तुम्ही घेतलेला तांदूळ किंवा अख्खा मसुरा कसा आहे, शिजायला वेळ लागतो किंवा लगेच शिजतो यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य पाण्यासोबत एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही जर टोमॅटो भाजून घेत असताना सुद्धा मीठ घातलं असेल तर मीठ या स्टेपला थोडंसं बेताने घाला. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मीठ आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. बाकी मी आधी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही घेतलेला मसुरा किंवा तांदूळ कसा आहे त्यावर सुद्धा कुकरच्या शिट्ट्या अवलंबून राहतील.
तर इथे मी मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता आपण कुकरचं झाकण काढूयात आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा अख्ख्या मसुराचा पुलाव बनवून तयार झालाय. हा पुलाव गरम आहे, त्याचप्रमाणे मी हा पुलाव बनवण्यासाठी रेग्युलर जो तांदूळ वापरतो तो वापरलाय, त्यामुळे हा तुम्हाला थोडासा गिजगा किंवा चिकट झालेला दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर हा पुलाव एकदम मोकळा तयार होतो. आता हा पुलाव थोडा थंड करून आपण सर्व करूयात. तर हा पुलाव तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकता, त्याचप्रमाणे रात्रीही काहीतरी हलकं फुलकं पण चमचमीत खायचं असेल तरीसुद्धा बनवू शकता. चवीला एकदम मस्त लागतो. बुंदी रायता साध्या रायत्यासोबत सर्व करू शकता, दह्यासोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा काकडी टोमॅटो कांद्यासोबतसुद्धा सर्व करू शकता. हा पुलाव थंड झाला तरी याच्या चवीमध्ये काही फारसा फरक पडत नाही आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. मी कांद्यासोबत हा मसूर पुलाव सर्व केला होता. तर तुम्ही सुद्धा सकाळी मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हा अख्खा मसूरचा पुलाव बनवू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता हा पुलाव सर्व करायचा. त्याचप्रमाणे तांदूळ तर शिजला आहेच, पण मी इथे तुम्हाला मसुरासुद्धा दाखवते आणि इथे तुम्ही बघू शकता मसुरासुद्धा अगदी छान आणि मौसूद शिजलाय. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.